नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही लय दिवस झालं बघा आपण का नाही अंडा भजी बनवलं नव्हतो आणि बऱ्याच जणांची ह्याच रेसिपीसाठी लय कमेंट याल ती बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या रेसिपीमध्ये एक प्रश्न बी सगळ्यांचा होता, तो म्हणजे दादा अंड्याच्या आतमधलं जे डील असतं त्याचं तुम्ही काय केला, अशी सगळी मंडळी कमेंट करायला आणि अंडा भजी म्हणले एकदा होऊनच जाऊ दे की, म्हणून मंडळी का नाही जरा पाऊस बिऊस पडला, निसर्ग हिरवगार झाला, गारगार हवा सुटलं का नाही, तेव्हा मस्त ढगाळ वातावरणात आपल्या शेतात बसून ह्यो जर बेत केलो तर कसं वाटेल म्हणून का नाही जरा थांबलो होतो बघा. आता मंडळी का नाही ती वेळ आलेली आहे, त्यामुळं का नाही आज आपण बनवणार आहे मस्तपैकी चटपटीत जिभेची चव वाढवणारी पावसाळ्यात मस्त वाटणारी का नाही रेसिपी म्हणजे अंडा भजी. कसं म्हणतात
आणि तुम्ही बाहेर कुठं तर हॉटेल वगैरे गेलं तर ते मिळणार नाही अंडा भजी.
हां, ही अंडा भजी का नाही मंडळी कुठं बाहेर हॉटेलमध्ये इकडं तिकडं का नाही ऐकायला सुद्धा मिळत नाही, आणि जरी ऐकायला मिळालं तरी ते खायला मिळालंच याची काही गॅरंटी नाही. म्हणूनच तुम्ही ह्या पद्धतीनं घरच्या घरी अंडा भजी बनवून का नाही खाऊ शकताय, मस्त आनंद घेऊ शकताय. म्हणूनच आता येळ न घालवता आता करूयात सुरुवात या रेसिपीला. बघूयात नेमकं याच्यात काय काय घालत्यात काय काय नाही ते समजा आता आपण कारभारने तू सांग आता सगळ्यांना.
हो हो चालते की.
चला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत अंडा भजी. तर अंडा भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. बघा आता आपण अंडा भजीसाठी आहे ना इकडे आठ अंडी घेतलेले आहे आणि इकडे आपण आहे ना जास्त वेळ कुरकुरीत राहण्यासाठी आहे ना थोडंसं आपण त्यामध्ये ना तांदळाचं पीठ सुद्धा घालणार आहे. आणि इकडे बेसन पीठ घेतलेले आहे आणि इकडे आपले देशी हळद पावडर घेतलेले आहे, मीठ आणि आपले घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे. आणि इकडे बघा ओवा, जिरं आणि लसूण थोडंसं बारीक करून घेतलेले आहे, दोन हिरव्या मिरची घेतलेली आहे. यामध्ये आपलं हे घरचं कांदा लसूण मसाला पण वापरणार आहे आणि दोन हिरव्या मिरची सुद्धा वापरणार आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा आता आपण इकडे आठ अंडी घेतले ना, आपल्याला आठ अंडी हे शिजवून घ्यायचं आहे आणि इकडे आपण दोन अंडी घेतले ना, आपल्याला ते कच्चंच घालायचं आहे. तर आता आपल्याला अंडी शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण चूल पेटवून घेऊया. हे आता चूल पेटलेली आहे, आता आपण चुलीवरती कढई ठेवूया आणि आपल्याला अंडी शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण ह्या कढईत पाणी घालूया. आता पाणी घातलेले आहे, तर आता आपण यामध्ये आहे ना अंडी सोडूया आणि चांगलं असं आपल्याला अंडी आहे ना शिजवून घ्यायचं आहे. हे आता आपण इकडे दोन हिरव्या मिरची घेतल्या होत्या ना, ते आपण बारीक चिरून घेऊया. पूर्ण आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे.
बघ आता बराच वेळ झालेला आहे, अंडी सुद्धा चांगलं असं शिजलेले आहे. आता आपण यातलं सगळं अंडी काढून घेऊया आणि आपल्याला आहे ना अंडी गार करून घ्यायचं. गार झाल्यावरच आपल्याला ह्याचं वरचं सोलपट काढून घ्यायचं. तर आता अंडी गार झालेली आहे, आता आपण वरचं आहे ना सोलपट काढून घेऊया.
बरोबर नाही, तुला मी पण मदत करतो.
हो करताय काय करणार, हे सोलपट काढून घेताय का?
हा, कारण अंडी सोलून घेतो की.
हो चालतंय, हे घ्या.
तर मंडळी का नाही अशा पद्धतीनं कधी तर आपलं कारभारणीला वाईस मदत केलो का नाही, लई मंडळी का नाही वेगवेगळा पदार्थ मग बनवून घालते बघा. त्यामुळं तुम्हाला माहीतच आहे, इच्छा जरी नसलं तरी असं घरात जरा मदत करत जावा आणि असं वेगवेगळं मग खायला बी मिळतंय बघा. आणि दुसरा विषय काय माहिती आहे काय, असलंच आपल्याला काहीतरी तेवढं हलकं फुलकं जमणार आहे हो. लई मदत करत बसलाच का नाही मग काय तुम्हाला सांगतो, तुम्हाला लावून बसतात बघा. त्यामुळं का नाही जेमतेम आपलं तेवढंच मदत करायचं
नाही हो, अहो तुम्ही एवढंच मदत केलं तरी पण बास होतंय.
बस ना,
होय.
नाहीतर लावशील सगळं आम्हालाच.
नाही हो नाही, तसं कसं, ते तुम्ही सोलून घ्या, मी आहे ना ह्यातलं पिवळं भाग काढून घेतो.
हम्म हो
पिवळा भाग बाजूला करायचा आहे आणि पांढरा भाग आपल्याला वेगळं ठेवायचं आहे.
झालं बघ कारभार नाही.
हो तुम्ही आल्यावर लवकर झाले.
हा, हरभऱ्याच्या झाडावर चढू नकोस, आहे का नाही मंडळी?
<laughs> नाही
हे असं असतं बघा, कधी तर जरा काम केल्यावर हे असं हरभऱ्याच्या झाडावर चढू येतात बघा. त्यामुळं असं वाटते की आपण स्वयंपाक होईपर्यंत यायलाच नको इकडे.
हम्म.
तर मंडळी का नाही कारभारीण आता इकडं अंड्यामधला जो पिवळा भाग जो आहे की नाही तो बाजूला काढायला लागल्या, कारण ते ह्या भजीमध्ये काय वापरणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या मग पिवळ्या भागाचं काय करायचं, तर त्याचं मंडळी का नाही भजीसाठी आपल्याला मस्तपैकी चटपटीत चटणीसुद्धा बनवता येते बरं का.
हो.
पण विषय काय माहिती आहे का, आता आमच्या घरात पोरं भरपूर आहेत, बारकी पोरं.
हम्म.
आता हे आम्ही बनवायला म्हटल्यावर बघून का नाही येतात आणि त्याच्यावर डल्ला मारतात बघा. त्यामुळं का नाही त्याचं आता चटणी होत नसलं तरी पण त्याची आपण चटणी करू शकतो बरं का.
थोडस थोडंसं मीठ आणि कांदा लसूण मसाला वगैरे घालून ते सगळं बारीक करायचं.
हां, बारीक करून मस्तपैकी ताव मारायचं भज्याबरोबर.
हम्म हो, आता बघा वेगवेगळं करून घेतले मी. आता हे आहे ना पांढरं पांढरा भाग आहे ना आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे.
हम्म, ओके,
आणि तुम्ही आहे ना हे पिवळं भाग सुद्धा घालू शकताय, पण पिवळं भाग घातलं ना म्हणजे जास्त वेळ तुम्ही भजी ठेवणार असेल तर ते मऊ पडते, त्यामुळे आहे ना हे पिवळं भाग घालायचं नाही. आणि तुम्ही लगेच खाणार असेल तर हे पिवळं भाग सुद्धा तुम्ही आहे ना घातलं तरी पण चालतंय. म्हणजे जास्त वेळ जास्त वेळ कुरकुरीत राहणार नाही ना, त्यामुळे मी इथं हे पिवळं भाग घालणार नाही.
चालतंय कर बघ.
हो, आता आपण पिवळं भाग आहे ना मी बारीक चिरून घेते. आपण कांदा वगैरे कसं चिरून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचं आहे. बघा आता आपली समृद्धी आलेली आहे. आता ते पिवळं भाग आता चालू केलं खायला. खा तिथं तिथं बसून खा बाळा, खा. देऊ का मी? असं आपल्याला आपण कांदा वगैरे कसं बारीक चिरून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे अंडे आहे ना पांढरा भाग आपल्याला चिरून घ्यायचा आहे. असं आपण चिरून वगैरे भजी केलो ना मस्तच लागतो. आता परत कढई आहे ना चुलीवरती ठेवलेली आहे. आता आपल्याला आहे ना अंडा भजी तळून घेण्यासाठी आहे ना आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण तेल घालूया. आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल ना चांगलंसं गरम करून घेऊया. हे बघा आता आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडं हे अंडी बारीक असं आहे ना पांढरा भाग चिरून घेतो ते घालायचं आहे. इकडे एक दुसरं भांडं घेतलेले आहे त्यामध्ये घालते. बघा आता आपण अंडी घातलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना बेसन पीठ घालूया, तांदळाचं पीठ घालूया. तर इकडे आपण हे लसूण, जिरं, ओवा आणि मिरची घेतलं तर ते घालायचं आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ घालूया. हे देशी हळद पावडर आहे ते थोडंसं घालूया. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे, कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण आहे ना खूप चविष्ट आहे. पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थाने मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही मसाल्याला. तुम्हाला पण गावाकडची चव पाहिजे असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना तुम्ही पण दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर ना पटकन ऑर्डर करा. हेच आपण मसाला आहे ना इथं घालूया. बघा हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. आणि तुम्हाला मी मगाशी हळद पावडर वाटलं ते पण देशी हळद पावडर आहे, ते लागलं तरी पण आहे ना आपल्याकडे मिळेल मिळेल तुम्हाला. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत दोन अंडी आपण कच्चे घेतले होते ना ते घालायचं आहे.
आणि आपल्याला ह्या अंडीमध्येच आहे ना सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. ह्या अंडीमध्येच आहे ना आपल्याला मसाला आणि पीठ वगैरे सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण भजीसाठी आहे ना चांगलं असं पीठ तयार करून घेतलेले आहे. तर इकडे चुलीवरती तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आपण आहे ना तेलामध्ये सोडूया. थोडं थोडं आहे ना असं आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. असं आपल्याला ना थोडं थोडं आहे ना तेलामध्ये सोडायचं आहे. म्हणजे थोडं थोडं सोडलं ना म्हणजे चांगलं असं तळला जातो. किती बसते ना ते तेलामध्ये तेवढं आपल्याला सोडायचं. बघा, आता आपण एवढं तेलामध्ये सोडलेले आहे. आता आपण आहे ना चांगलं असं तळून घेऊया. मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आहे ना आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. बघा, आता हे भजी आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला आहे ना तेल निथळून घ्यायचं. वा, भजी खाणार तू? भजी खाणार आहेस? भजी हम्म देतो तुला. जरा गार होऊ दे मग देतो. हा, नको नको नको, गरम आहे. आता आपण काढून घेतलेले आहे. आता आपण परत आहे ना तेलामध्ये सोडूया. हे बघा, आता हे सुद्धा आहे ना भजी चांगलं असं तळलेले आहे. मस्त असं कुरकुरीत पण झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला ना तेल निथळून घ्यायचं आणि मगच आपल्याला काढून घ्यायचं. आता काढून घेतलेले आहे, थोडंसं राहिलेले आहे ते सुद्धा मी आहे ना तळून घेते. हे बघा, आता हे भजी सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त असं कुरकुरीत आहे ना तळलेले आहे. बघा, आता आपण भजी तर तळून घेतलेले आहे. आता आपण भजी बरोबर खाण्यासाठी आहे ना इकडे आपण मिरची तळून घेणार आहे. थोडंसं मिरची ना चिरून घेतलेले आहे, तर आपण तेलामध्ये सोडून चांगलं असं मिरची तळून घेऊया.
हे बघा आता मिरची सुद्धा चांगलं असं तळलेले आहे. आता आपण आहे ना इकडे एक प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यावरती आहे ना गरम असतानाच आहे ना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे चवीला आहे ना खूप छान लागतो. हे बघा आता इकडे भजी बरोबर आहे ना मिरची सुद्धा तयार आहे. हे बघा आता मस्त आहे ना अंडा भजी तयार झालेली आहे आणि त्याबरोबर आहे ना मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. आता तुम्हाला मी दाखवते. मस्त असं आहे ना कुरकुरीत आहे ना आतपर्यंत आहे ना चांगलं असं अंडी आणि पीठ वगैरे सगळं चांगलं असं तळलेले आहे आणि खायला तरी मस्तच लागतो आणि जास्त वेळ ठेवलं तरी पण आहे ना खूप कुरकुरीत राहतात भजी. आता आपण इकडे एक प्लेट घेतलेली आहे, प्लेटमध्ये आपण खायला देऊया.
तर मंडळी मस्तपैकी का नाही गरमागरम असं चटपटीत अंडा भजी तयार झालेले आहे. त्यामुळं कसं आता थांबून चालत नसते, कसं म्हणतेस, होय की नाही?
होय होय घ्या मग.
हो कारभार नाही, तुम्ही घे की.
हो हो नाही तुम्ही घ्या आणि कसं झालं सांगा, मी नंतर न घेतो.
तर मंडळी बघा दिसायला एकदम गोलाकार भजी आणि हे बघा इकडं अंडे पण दिसते बघा, आहे का मस्तपैकी का नाही.
होय
आता चालू करूया. कारभार नाही.
हो
हम्म हा नादखुळा
झालंय का चांगलं? होय
विषय हार्ड केलीस बघ.
होय.
आणि तळलेल्या मिरचीवर खाताना हा
हम्म आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे म्हटलं काय तर गरमागरम पाहिजे खायला.
हम्म
आपण काय कांदा भजी मिरची भजी वगैरे खात असतो सारखं, म्हटलं जरा आज वेगळं काय तर करूया.
हम्म
त्यामुळेच म्हटलं ना सगळं सारखं तेच भजी खाण्यापेक्षा थोडंसं वेगळं आपण काय तर केलं तर सगळेजण आवडीनं पण खातात आणि मुलं सुद्धा आवडीनं खातात.
हम्म
त्यामुळे म्हटलं जरा काय तर वेगळं करूया.
भजी नाद खुळा झाल्यात.
होय
तुम्ही घे.
नाही घेतो तुम्ही घ्या.
मंडळी करायला एकदम सोपं आणि अनोख्या पद्धतीची भजी आहे, त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगा, होय की नाही?
होय.
हम्म आणि कसं आहे मंडळी माहिती आहे काय, बनवताना भरपूर भजी दिसतात, खरं आमची पोरं जसं होईल तसं फास्ट करत असतात, त्यामुळं ताटात दोन चारच प्लेट भजी राहिल्यात. आता त्यातलं बी एक प्लेट मी घेतलं.
मंडळी मस्तपैकी चटपटीत अशी भजी आज झालेली आहेत. ते तुम्हाला कशी वाटले का नाही रेसिपी ते मात्र कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला आपलं लाईक करा. ह्यो गावाकडचं चॅनल आहे मंडळी, त्यामुळं अजिबात संकोच करू नका, लाईक करा आणि एक कमेंट करा. आणि जमलंच तर आपल्या पै पाहुण्यांना भावकीला समधीकडे शेअर करा, म्हणजे कसं आपलंही वेगवेगळे गावाकडच्या रेसिपी का नाही समध्यापर्यंत पोहोचत्याल. साता समुद्र पार जाऊ देत की राव. आणि अभिमानानं मग आपण बी सांगू गावाकडच्या रेसिपी आहेत, बाहेरच्या देशातले बी लोक बघतात असं सांगायला बरं होईल बघा. म्हणून मंडळी का नाही सपोर्ट करा. आणि मंडळी इथंच थांबूयात, आपण भेटूयात अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.